श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 5 एप्रिल आणि या दिवशी आलेली आहे पापमोचनी एकादशी. तर पहा, महिन्यामध्ये 2 एकादशी येतात, एक शुक्ल पक्षामध्ये येते आणि एक कृष्ण पक्षामध्ये येते. तर प्रत्येक वर्षामध्ये पहा 24 एकादशी येत असतात आणि ह्या एकादशींचं महत्त्व देखील वेगवेगळं आहे. आणि एकादशीच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णूंची पूजा केली जाते. ही एकादशी तिथी जी आहे तर ती भगवान श्री हरी विष्णूंना समर्पित आहे. आणि पहा, उद्या आहे पापमोचनी एकादशी, तर त्या नावामध्येच सर्व काही आलेलं आहे. पापमोचनी एकादशीचं व्रत हे आपल्या हातून कळत नकळत जी पापे घडलेली आहेत तर ती दूर करण्यासाठी हे एकादशीचं व्रत केलं जातं. पापमोचनी एकादशीचं व्रत अत्यंत महत्त्वाचं मानलं गेलेलं आहे आणि त्यामुळे आपल्याला ह्या एकादशीचं व्रत हे करायचं आहे. तर सध्या फाल्गुन मास चालू आहे आणि फाल्गुन मासमधली ही शेवटची एकादशी आहे आणि यानंतर सुरू होणार आहे चैत्र महिना, म्हणजे नवीन वर्षाला सुरुवात होणार आहे. जे काही पाप आहे ते आपण कळत नकळत केलेली ते तर ह्या वर्षीच सोडून जायचे आहेत. पुढच्या वर्षात आपण पदार्पण करणार आहोत, त्यामध्ये आपल्याला हे जे काही पाप आपण केलेली आहेत ती घेऊन जायची नाही. नवीन वर्षामध्ये नवीन गोष्टींना सुरुवात करायची आहे आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला काही उपाय देखील करायचे आहेत. तर पहा, आपल्याला या दिवशी काही प्रभावशाली उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, तर ते तुम्ही करायचे आहेत. तर या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये अशी ही एक वस्तू टाकायची आहे. तर ती वस्तू जर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकली तर आपल्या सर्व पापातून, त्रासातून आपली मुक्ती होईल. आणि आपल्या जीवनामध्ये पहा, काही शत्रुबाधा असेल, काही करणीबाधा असेल, काही नकारात्मकता असेल तर ही सर्व नष्ट होऊन जाईल. आणि त्याचबरोबर आपल्या ज्या कठीणातील कठीण इच्छा आहेत तर त्यासुद्धा पूर्ण होतील आणि 7 पिढ्यांची दारिद्र्य ही नष्ट होऊन जाईल. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय आपल्याला कसा करायचा आहे, अंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला कोणत्या वस्तू टाकायच्या आहे याबद्दल आपण सर्व जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्या हिंदू धर्मामध्ये एकादशी ही तिथी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. या दिवशी पवित्र गंगेमध्ये स्नान करण्याला त्याचबरोबर दान करण्याला सुद्धा अतिशय महत्त्व आहे.
त्यामुळे या दिवशी आपल्याला पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान करायचं आहे. पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान केलं तर आपल्या पापातून आपली सुटका होते. कळत नकळत केलेली जी काही पापं आहेत ती दूर होऊन जातात. आणि जर आपल्याला पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान करणे शक्य नाही तर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. याचं पुण्यसुद्धा आपल्याला पवित्र गंगेमध्ये स्नान करण्या इतकंच मिळतं. त्यामुळे आपल्याला असे हे उपाय करायचे आहेत. आता बघा, तुम्ही म्हणता हा उपाय आपल्याला का करायचा आहे, तर आपल्याला सांगितल्याप्रमाणे प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. या एकादशीचं महत्त्व म्हणजे पहा, सर्व पापातून म्हणजे आपल्या हातून जे काही वाईट गोष्टी घडलेल्या आहेत, कळत नकळत आपल्याकडून काही पापं झालेली आहेत तर ती नष्ट करण्यासाठी, त्याचबरोबर आपण काही वाईट कर्म केलेली असतील त्यातून आपली सुटका व्हावी. त्याचबरोबर जर आपल्याला कुणी करणीबाधा केलेली असेल किंवा कुणाचा नजर दोष आपल्याला लागलेला असेल किंवा मग आपल्या काही शत्रू असतात पहा, त्या शत्रूंची आपल्याला शत्रुबाधा झालेली असेल तर आपल्याला पहा आपल्या जीवनामध्ये असे काही उपाय हे करायचे असतात. आणि त्याचबरोबर बघा, जर आपली काही महत्त्वाची कामं ही आपण किती खूप मेहनत कष्ट केले तरी पूर्ण होत नसतील आणि सतत दारिद्र्य आपल्या मागं लागलेले आहे, सतत संकट अडचणी आपल्याला घेरत आहेत, तर अशा वेळेस असे काही जर उपाय केले अशा विशिष्ट तिथींना तर आपले सर्व दुःख दारिद्र्य हे नष्ट होऊन जाते आणि आपल्याला सर्व ज्या आपल्या कठीणातील कठीण इच्छा आहेत तर त्या पूर्ण होण्यास मदत होते. आता बघा, उपाय काय करायचा आहे. उद्या सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे. स्नानासाठी आपल्याला पाणी काढायचं आहे. त्या पाण्यामध्ये आपल्याला सर्वात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे गंगाजल. तर गंगाजल आपल्याला टाकायचं आहे आणि गंगाजल पहा टाकल्यामुळं आपल्याला पवित्र गंगेमध्ये स्नान केल्याचं पुण्य प्राप्त होतं. त्याचबरोबर बघा, आपल्याला सर्वात महत्त्वाची अजून एक गोष्ट आहे ती म्हणजे पंचामृत. तर पापमोचनी एकादशीला पंचामृत टाकून आंघोळ करण्याला अतिशय महत्त्व आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला एक तुळशीपत्र जे आहे तर ते आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. एकादशी तिथीला तुळशीची पानं ही तोडली जात नाही, त्यामुळे पहा आपल्याला ही तुळशीची पानं अगोदरच्या दिवशीच तोडून ठेवायची आहेत. जर तुमच्या लक्षात नाही राहिलं तोडून ठेवायची तर मग तुळशीखाली जे काही छोटे छोटे पानं पडलेले असतात पहा तुळशीचे, ते पानं स्वच्छ धुवून तुम्ही यूज केले तरी चालेल. आणि त्याचबरोबर चिमूटभर हळद आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण चिमूटभर हळद टाकली तर आपला जो गुरुग्रह आहे तर तो मजबूत होतो. आता बघा, हे तुळशीपत्र आणि आपण जी हळद टाकलेली आहे ह्या मागं भरपूर काही कारणं आहेत. तर तुळशीपत्र आपण जर आंघोळीच्या पाण्यात टाकले तर आपलं संपूर्ण शरीर हे शुद्ध होते. त्याचप्रमाणे पंचामृताने सुद्धा पूर्ण शरीर हे शुद्ध होते. त्यामुळे आपल्याला अशा ह्या वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहे. आणि त्याचबरोबर शत्रुबाधा असेल, करणीबाधा असेल, वाईट कर्म असतील ते सुद्धा नष्ट होऊन जातात आणि आपल्याला जे काही आपल्या कठीणातील कठीण इच्छा आहेत पहा त्या पूर्ण होण्यास मदत होते. आता बघा, तुम्हाला आंघोळ करायची आहे पण आंघोळ करताना काही चुका आहेत तर त्या टाळायच्या आहेत. आपल्याला आंघोळ करताना डायरेक्ट गुडघ्यावरती पाणी टाकायचं नाही किंवा डायरेक्ट डोक्यावरती पाणी टाकायचं नाही. तर आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्याला एक मग भरून घ्यायचा आहे आणि तो आपल्या पहिल्यांदा उजव्या खांद्यावर टाकायचा आहे. दुसरा मग भरून घ्यायचा आहे तो डाव्या खांद्यावरती टाकायचा आहे आणि त्यानंतर तिसरा मग घेऊन आपल्याला डोक्यावरती टाकायचा आहे. अशा पद्धतीनेच आपल्याला आंघोळ ही करायची आहे. आंघोळ करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप देखील आपल्याला करायचा आहे. आणि बघा, बऱ्याच वेळा आपल्याला अशा कमेंट्स देखील येतात की आम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकल्या परंतु आम्हाला ह्या उपायाचा काही फायदा झाला नाही. तर ह्या काही छोट्या छोट्या चुका आहेत ना त्याच आपल्याला सुधरवायच्या असतात आणि ह्या चुका जर आपण टाळल्या तर मग आपले जे काही उपाय आपण करतो त्याचे फळ हे आपल्याला प्राप्त होत असते. म्हणून सांगितल्या पद्धतीनेच आपल्याला आंघोळही करायची आहे. आंघोळ करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप हा करत राहायचा आहे. आता बघा, तुमचं स्नान झाल्यानंतर भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची आपल्याला विधिवत पूजा अर्चा करायची आहे. भगवान श्री हरी विष्णूंची मूर्ती असेल किंवा मग तुमच्या घरामध्ये लड्डू गोपाल असतील तर त्यांच्यावरती तुम्हाला पंचामृतानेच अभिषेक करायचा आहे आणि त्यांना आवडणारे तुळशीपत्र हे त्यांना अर्पण करायचं आहे. आणि ज्या घरामध्ये तुळशीपत्र भगवान श्री हरी विष्णूंना अर्पण केलं जातं त्या घरामधून माता लक्ष्मी ही कधीही कुठे जात नाही, कारण जिथे भगवान श्री हरी विष्णूंना आवडणाऱ्या वस्तू अर्पण केल्या जातात त्या घरातून माता लक्ष्मी ही कधीही काढता पाय घेत नाही. माता लक्ष्मी अतिशय प्रसन्न होते आणि त्या घरामध्ये नांदत राहते. त्यामुळे असे हे उपाय आपल्याला करायचे आहेत. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.